पुलगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी सकाळी सात तीस ते पाच तीस या दरम्यान अ, प्रत्येक विभागामध्ये अ, मतदान होणार आहे. तरी बदलापूरमधील सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की आमच्या शिवसेनेचे जे जे उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आहेत, त्यांना आपलं अमूल्य मत देऊन मोठ्या प्रमाणे निवडून आणायचे. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा वामन म्हात्रे यांना सुद्धा आपलं एक मत देऊन तिना सुद्धा विजयाकडे घोडदौड करायची, अशी सर्व बदलापूरच्या मतदारांना विनंती. तसंच अ, निवडणूक आयोगाने अ, कुलगाव बदलापूर नगर परिषद ज्या अ, कोर्टामध्ये केसेस होत्या अ, सहा प्रभाग, त्या सहा प्रभागाच्या निवडणुका या वीस डिसेंबर रोजी होणार आहेत. तरी सर्व बदलापूरच्या नागरिकांना एक विनंती आहे की जे उद्याचं होणारे मतदान आहे हे ज्या ठरलेल्या तारखेप्रमाणेच होणार आहे. फक्त त्या सहा प्रभागाचं मतदान आहे हे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी कुठच्याही प्रकारचा मनामध्ये संभ्रम न करता उद्याच्या मतदानामध्ये सहभागी होऊन आमच्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल असं आवाहन करतो.